Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जून अखेरपर्यंत 75 टक्केपेक्षा अधिक पीक कर्जाचे वाटप करा, पालकमंत्री संजय राठोड. पीक कर्ज, कृषी निविष्ठा आणि मान्सूनपूर्व तयारीचा आढावा. जिल्हा बँकेने इतर कर्जाची वसुली करून पीक कर्ज वाटावे. बोगस बियाणे आढळल्यास संबंधितांवर होणार कारवाई. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची नितांत गरज असते. हंगाम तोंडावर आलेला आहे, परंतु त्या मानाने पीक कर्जाचे वाटप कमी झाल्याचे दिसते. या महिन्याअखेर 75 टक्केपेक्षा अधिक कर्जाचे वाटप झाले पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने बिगर शेती कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करावे, अशा सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी दिनांक 15 जून रोजी दुपारी अंदाजे 2 वाजता केल्या. महसूल भवन येथे पालकमंत्री श्री राठोड यांनी पीक कर्ज वाटप, खते आणि बियाणांचा पुरवठा, मान्सूनपूर्व तयारी, महावितरण आणि महाबीज संबंधित बाबींचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका वैशाली रसाळ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रमोद लहाळे, सहकारचे जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण, कृषी विकास अधिकारी राजेंद्र माळोदे, अग्रणी बँक प्रबंधक अमर गजभिये यांच्यासह बांधकाम, जलसंधारण, महावितरण आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्याला यावर्षी 2200 कोटी रुपयांचा पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी आतापर्यंत 1026 कोटींचे वाटप झाले असून वाटपाची टक्केवारी 47 इतकी आहे. पालकमंत्र्यांनी सर्वच बँकांना पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याचे निर्देश दिले. राष्ट्रीयकृत बँकांचे वाटप हे तुलनेने कमी असल्याने या बँकांनी अधिक काम करण्याची गरज आहे. कोणत्याही परिस्थितीत या महिन्याअखेर जास्तीत जास्त कर्ज वाटप होणे आवश्यक आहे. एकही पात्र शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना देखील पालकमंत्र्यांनी केल्या. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने निधी उपलब्ध नसल्याने पीक कर्ज वाटप थांबवले आहे. शासनाकडून निधी उपलब्ध होण्याची वाट न पाहता या बँकेने आपल्या बिगर कृषी कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप करावे. शेतकरी कर्जापासून वंचित राहणार नाही याची दक्षता जिल्हा बँकेने घ्यावी. शासनाकडून बँकेला निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू, असेही पालकमंत्री म्हणाले. बी बियाणे आणि रासायनिक खतांच्या उपलब्धतेचा सविस्तर आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. जिल्ह्याला आवश्यक बियाणे, खते पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले. जिल्ह्यात कुठेही बोगस बियाणांची विक्री होऊ नये, असे आढळल्यास पोलीस विभागाच्या मदतीने संबंधितांवर कारवाई करा. शेतकऱ्यांना उत्तम दर्जाच्या आणि निर्धारित दरात कृषी निविष्ठा उपलब्ध झाल्या पाहिजेत, याची दक्षता कृषी विभागाने घ्यावी. पेरणीनंतर बियाणे उगवले नसल्याच्या किंवा उगवण क्षमता अगदी कमी नसल्याच्या किंवा उगवण क्षमता अगदी कमी असल्याच्या तक्रारी येतात. अशा तक्रारीवर वेळीच कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने स्वतंत्र पथक नेमावे. तक्रारींची लगेच शहानिशा करून संबंधित कंपनीविरोधात आवश्यक ती कारवाई करावी. तसेच शेतकऱ्यांना त्याचा उचित असा मोबदला मिळेल याची खात्री करावी, असेही पालकमंत्री म्हणाले. मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेताना जिल्ह्यात कुठेही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास त्याचा सामना करण्यासाठी यंत्रणेने सज्ज असले पाहिजे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. जिल्हा आणि तालुकास्तरीय दक्षता आणि सुरक्षा पथके, नियंत्रण कक्ष, संवेदनशील आणि अतिसंवेदनशील गावांची विशेष दक्षता घेतली जावी. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नदी नाल्यांना पूर आल्यास निर्माण होणारी परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ तैनात असावे. पुरेसा औषध आणि अन्न धान्यसाठा उपलब्ध ठेवावा. शहरी भागातील नाल्यांची साफसफाई करावी, अशा सूचना केल्या.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.